नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाम वाक्य 10 पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. विराट उंच आहे. या वाक्यामध्ये विराट हे नाम आहे. पुढील वाक्य आहे, मी शाळेत जातो. या वाक्यातील नाम आहे शाळेत. ती हुशार मुलगी आहे. या वाक्यामध्ये नाम आहे ते म्हणजे मुलगी. यानंतरचं वाक्य पाहूयात. स्नेहा वेगात धावते. स्नेहा वेगात धावते. या वाक्यामध्ये स्नेहा हे नाम आहे. पिकलेला आंबा गोड लागतो. या वाक्यामध्ये आंबा हे नाम आहे. यानंतरचं वाक्य आहे, सर्वांनी शुद्ध पाणी प्यावे. सर्वांनी शुद्ध पाणी प्यावे. या वाक्यामध्ये पाणी हे नाम आहे. हिमालय पर्वत उंच आहे. हिमालय पर्वत उंच आहे. या वाक्यामध्ये मित्रांनो दोन नाम आहेत, एक हिमालय आणि दुसरं पर्वत.
पुढील वाक्य पाहूयात. ऊसापासून साखर मिळते. ऊसापासून साखर मिळते. मित्रांनो, या वाक्यामध्ये सुद्धा दोन नामं आलेली आहेत. पहिलं ऊस आणि दुसरं आहे साखर. पुढचं वाक्य आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मित्रांनो, या वाक्यामध्ये मुंबई, महाराष्ट्र आणि राजधानी हे तीन नामं आलेली आहेत. शेवटचं दहावं वाक्य पाहूयात. मला खूप आनंद झाला. मला खूप आनंद झाला. या वाक्यामध्ये आनंद हे नाम आहे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. ससा उड्या मारतो या वाक्यामधील नाम खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.